मित्रांनो, कधी कधी महाराष्ट्राचं राजकारण हे फक्त भाषण, निवडणुका किंवा घोषणांपुरतं नसतं. तो एक खेळ असतो जो खेळला जातो मनात, बैठकीत आणि सत्तेच्या पायऱ्यांवर. आणि या खेळात जो चाणाक्ष तोच टिकतो. आज आपण ज्यांची कथा सांगणार आहोत तो खेळातील एक नवा अध्याय, हैदराबाद गॅझेट GR आणि त्यावरून सुरू झालेल्या सत्तेतील कलहाची साखळी. बीड मराठवाड्यातलं मोठं शहर, राजकारणानं गजबजलेलं ठिकाण. इथं नुकताच पार पडला ओबीसी महाएल्गार मेळावा. मंचावर होते मंत्री Chhagan Bhujbal, आमदार धनंजय मुंडे, आमदार गोपीचंद पडळकर, ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि इतर अनेक ओबीसी नेते. पण या मेळाव्यात भुजबळांनी जी आग ओकली त्याचा निशाणा मात्र सरळ होता, राधाकृष्ण विखे पाटील. भुजबळ म्हणाले, तो विखे कसा काय आला? आला आणि आला, सगळ्या महाराष्ट्रात विखार पसरवून गेला. गेला तर गेला, पण GR काढून गेला. प्रेक्षकांमध्ये टाळ्यांचा गजर झाला आणि भुजबळांच्या चेहऱ्यावर संताप दिसू लागला. हे फक्त भाषण नव्हतं, हा एक राजकीय संदेश होता. ओबीसी नेते आता थेट विखे पाटील यांच्यावर निशाणा साधत आहेत. 2 सप्टेंबर मंत्रालयातल्या एका शांत दिवशी एक शासन निर्णय येतो, म्हणजे GR निघतो. हा GR होता हैदराबाद गॅझेट संदर्भात. त्यात काय म्हटलं होतं की ज्यांच्या घराण्याची नोंद हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी म्हणून आहे त्यांना कुणबी म्हणून दाखला देण्यात येईल. पण भुजबळांच्या आरोपानुसार विखे पाटील यांनी या GRमध्ये आधी असलेला शब्द पात्र, पात्र म्हणजे पात्र मराठी व्यक्ती हा शब्द एका तासात काढून टाकला. भुजबळांचा प्रश्न होता, मुख्यमंत्री नागपूरमध्ये होते आणि इथं मंत्रालयात विखे पाटील परस्पर शब्द काढतात, हे कसं काय? पण गंमत बघा, या GRचं श्रेय मात्र संपूर्ण महायुतीने घेतलं. भाजपनं तर दुसऱ्या दिवशी सकाळी पानभर जाहिरात देऊन देवेंद्र फडणवीस यांना मराठा आरक्षणाचा तारणहार म्हणून सादर केलं. हा प्रश्न अनेकांना पडला, कारण GR हा सरकारचा निर्णय होता, त्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळ सामील होतं. पण तरी सगळा राग फक्त विखे पाटील यांच्यावरच का? राजकीय विश्लेषक म्हणतात, या GRमुळे ना मराठ्यांना काय मोठा फायदा झाला ना ओबीसींना नुकसान, पण विखेंवर जो हल्ला चालू आहे त्यामागून वेगळा राजकीय वास येतोय. आता तो राजकीय वास म्हणजे नेमकं काय ते आपण थोडं पाहूया. भुजबळ हे ओबीसी नेत्यांचे चेहरे आहेत. त्यांच्या भाषणात भावनाही असतात आणि रणनीती. त्यांना माहीत आहे ओबीसींचा राग म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठं अस्त्र. त्यामुळे विखेंना टार्गेट करणं म्हणजे प्रत्यक्षात फडणवीस यांच्यावर अप्रत्यक्ष दबाव आणणं, कारण विखे पाटील हे फडणवीस यांचे अत्यंत जवळचे नेते आहेत. म्हणजे या सगळ्या हल्ल्याचा मुख्य उद्देश देवेंद्र फडणवीस यांनाच राजकीयरित्या कमजोर करणं आहे. एका बाजूला भुजबळ हे ओबीसींच्या भावना पेटवत आहेत, तर दुसरीकडे विखे पाटील मात्र शांत आहेत. ना प्रत्युत्तर ना प्रतिक्रिया, हीच गोष्ट लोकांना खटकते. शांतता ही कधी कधी रणनीती असते आणि इथेही तसंच दिसतं. राजकीय विश्लेषक हेमंत देसाई यांचं म्हणणं अगदी मुद्द्याचं आहे. ते म्हणतात, राधाकृष्ण विखे पाटील हे वयाने ज्येष्ठ आहेत, पुढची निवडणूक ते लढवतीलच असं नाही, पण सत्तेतील त्यांच्या अनुभवामुळे आणि मराठा समाजातील ओळखीमुळे जर कधी मराठा मुख्यमंत्री आणायचा विषय आला तर पहिलं नाव विखे पाटील यांचंच येईल. यावरूनच तर सगळी गडबड आहे मित्रांनो. फडणवीस आणि शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुतीत मराठा मुख्यमंत्रीपदाचं समीकरण कायम चर्चेत आहे. एकनाथ शिंदे हे स्वतः मराठा समाजातून आलेले आहेत.
त्यांनी मराठा समाजात गेल्या काही वर्षात आपलं वर्चस्व मजबूत केलंय, पण आता विखे पाटील मराठा समाजात नवा विश्वास निर्माण करत आहेत. आंदोलनात मनोज जरांगे पाटील यांच्याशी त्यांनी केलेली जवळीक आणि मराठी आंदोलनात मध्यस्थी करण्याची भूमिका यामुळे विखेंचा मराठा चेहरा म्हणून प्रोफाईल मोठा. फडणवीसांनीच विखेंना पुढे केल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या वर्चस्वाला थेट धक्का बसला आणि त्यामुळे काहींच्या मनात विखेंबद्दल अस्वस्थता निर्माण झाली. भुजबळ आणि इतर ओबीसी नेते हे त्याच खेळाचे प्यादे असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातं. महाराष्ट्रातील राजकारणात सत्ता ही सावलीसारखी असते, ती कोणामागं उभी राहील कधीच सांगता येत नाही. भुजबळांनी ज्या बैठकीत या जीआरवरून हल्ला केला त्याच बैठकीत ते उपस्थित होते, पण त्यांनी तिथं विरोध केला नाही, ना मंत्रिमंडळात विरोध केला ना पत्रकार परिषदेत, आणि आता सार्वजनिक मंचावर त्याच GRवर हल्ला का? एका वरिष्ठ नेत्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं, बैठकीत भुजबळ शांत होते, पण बाहेर आल्यावर विखेंवर हल्ला सुरू केला. यामागं काहीतरी वेगळं राजकारण. हे वाक्य सगळं सांगून जातात. जनतेच्या मनात आज प्रश्न आहे, शेवटी या GRमुळे कोणाला फायदा झाला? सत्य हे ना ओबीसींना काही गमवावं लागलं ना मराठ्यांना फार काय मोठा लाभ झाला, फक्त राजकीय पत्ते हल्ले. मराठा समाजाला दाखवायचं आहे भाजप आमच्यासाठी आरक्षण आणत आहे आणि ओबीसींना दाखवायचं आहे तुमचा हक्क आम्ही वाचवतोय. ही दोन्ही बाजू एकाच वेळी साधण्याचा प्रयत्न भाजप करतो. इतके हल्ले होऊनही विखे पाटील शांत आहेत, ते ना टीका करत आहेत ना बचाव करत आहे. काही राजकीय सूत्र सांगतात हीच त्यांची रणनीती आहे, कारण जेव्हा सगळे बोलतात तेव्हा शांत राहणारा नेता जनतेला प्रौढ आणि समजूतदार वाटतो. विखेंनी फडणवीसांवरचा विश्वास गमावलेला नाही आणि फडणवीसही त्यांच्या मागे ठाम आहेत. पण हा खेळ दीर्घकालीन आहे. यातून भविष्यात मुख्यमंत्रीपदासाठी कोण वर येणार तेच ठरवणार आहे पुढचं समीकरण. आजच्या घडीला हैदराबाद गॅझेट GR हा फक्त एक दस्तावेज नाही, तो महाराष्ट्रातील सत्तेचा नवा आरसा बनलाय. या आरशात दिसतात तीन चेहरे, भुजबळ, फडणवीस आणि विखे पाटील. भुजबळ ओबीसींचं अस्त्र हातात धरून मैदानात उतरले, फडणवीस रणनीतीने सगळं चालवत आहेत आणि विखे पाटील शांतपणे आपली पायरी चढतायत. या तिघांच्या समीकरणावर येणाऱ्या काळात फक्त मराठा आरक्षणच नाही तर मुख्यमंत्रीपदाचं भवितव्य ठरणार आहे. म्हणजेच हैदराबाद गॅझेट GR हा केवळ शासन निर्णय नाही, तो आहे सत्तेच्या पटलावरचा नवा चाल आणि हा खेळ अजून संपलेला नाही. राजकारणात कोणावर कोणाचा हल्ला झाला, कोणानं कोणाला पाठिंबा दिला, हे सगळं वरवरच असतं, पण या सगळ्याच्या आड असतो एक मोठा प्लॅन. भविष्यात महाराष्ट्राला कोण नेईल, ओबीसींची मतं कुठं जातील, मराठा आंदोलनातून कोण नवीन चेहरा बनेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या हैदराबाद गॅझेट GRमध्ये दडलेली आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.